जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत चिमणगाव या ठिकाणी. मराठा आरक्षण गाव तिथं कीर्तन या उपक्रमाअंतर्गत आज आपण चिमणगाव या ठिकाणी समाज प्रबोधनकार हबप प्रसाद महाराज काष्टे यांची मराठा आरक्षणावरती कीर्तनरूपी सेवा पार पडली. तर या महारा या आजच्या जनजागृतीच्या माध्यमातून या महाराष्ट्रातल्या तमाम गरजवंत मराठ्यांना एक तुमचा लहान भाऊ म्हणून या ठिकाणी विनंती करतो की आपल्या सर्वांना येणाऱ्या बारा ऑक्टोबरला नारायणगडावरती पुन्हा एकदा कोटीच्या संख्येने या ठिकाणी एकत्र यायचंय. ज्या पद्धतीनं मागच्या वर्षी आपण चौदा ऑक्टोबरला अंतरवाली सराटी या ठिकाणी करोडोच्या संख्येने एकत्र आलो होतो, अगदी त्याच पद्धतीनं पुन्हा एकदा आपल्याला बारा ऑक्टोबरला नारायणगड या ठिकाणी एकत्र यायचं आहे. त्यामुळं ज्या ज्या मराठा भावापर्यंत आणि बहिणीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचतोय, आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं कसे खंबीरपणे उभे आहोत हे दाखवून द्यायची वेळ म्हणजे येणाऱ्या बारा ऑक्टोबरची. त्यामुळं महाराष्ट्रातील खेड्यामध्ये राहणाऱ्या, शहरामध्ये राहणाऱ्या सर्व गरजवंत मराठ्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी बारा ऑक्टोबरला जास्तीत जास्त संख्येनं येणाऱ्या दसरा मेळाव्यामध्ये सहभागी होऊन त्या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार व्हावं. त्यासाठी गावामध्ये असणाऱ्या, खास करून गावखेड्यामध्ये असणाऱ्या आम्ही सर्व गरजवंत मराठ्यांना विनंती करतो की आपली वाहनाची व्यवस्था आपण सर्वांनी करायची आहे. आपण प्रत्येकानं आजच्या घडीला स्वतः मराठा सेवक व्हायचंय. प्रत्येकानं जबाबदारी घ्यायची आहे की माझं गाव मी जागृत करणार आहे आणि माझ्या गावातले वाहनं जास्तीत जास्त कसे निघतील यासाठी मी सर्व प्रयत्न करणार आहे. त्यामुळं जे कोणी सोशल मीडियावरती असतील त्यांनी सोशल मीडियावरती काम करायचंय. ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी गावोगावी जाऊन जनजागृती करायची आहे आणि ज्यांच्याकडे वेळ शिल्लक नसेल तर आपण या ठिकाणी व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, या वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी आपण जनजागृती करू शकतात. जर आपल्याकडे वेळ नसेल तर मुद्दामून या समाजासाठी आपल्याला एक तास काढायचा आहे आणि एक तासामध्ये आपल्याला ज्या सोशल साईटमधनं जनजागृती करता येईल त्या पद्धतीने करायची आहे. आणि खास करून ठरवायचंय की मी आज पाच फोन माझ्या मराठा भावांना किंवा बहिणीला लावणार आहे आणि त्यांना आवर्जून, जसं घरच्या लग्नाला मी सांगतो, आपण घरच्या लग्नाला कसं सांगतो की माझ्या मुलाचं लग्न आहे, माझ्या मुलीचं लग्न आहे, माझ्या भावाचं लग्न आहे, माझ्या बहिणीचं लग्न आहे, अगदी त्याच पद्धतीनं आपण प्रत्येक मराठा भावाला आणि बहिणीला कन्व्हिन्स करायचंय की आपल्याला येणाऱ्या बारा ऑक्टोबरला नारायणगडावरती जावंच लागतं. त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. पुन्हा एकदा आपल्याला दाखवून द्यायचंय की मराठी मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे किती खंबीरपणे उभे आहेत. त्यासाठी गावागावातल्या सर्वांना विनंती आहे की आजपासूनच आपण सर्वांनी कामाला लागायचंय. ज्यांच्याकडे वाहन आहेत त्यांनी वाहनाची व्यवस्था करायची आहे. ज्यांना येणं शक्य होत नसेल त्यांनी या ठिकाणी आर्थिक मदतीची म्हणजे आर्थिक मदतीचं सहकार्य करायचंय. परंतु या आरक्षणाच्या लढ्यामध्ये आपण सर्वांनी काही ना काहीतरी सहभाग घेणं गरजेचं आहे. तर या चिमणगाव, इथं चिमणगावचेच नाहीत तर दुसऱ्या गावावरनं सुद्धा आलेले मराठा बांधव आहेत, त्यांना आपण विचारूयात आता कसं.
आता कसं? त्यामुळे यांनी ठरवलंय, या प्रत्येक गावामधल्या मराठा बांधवांनी ठरवलंय, मी जाणार आहे, मी एकटा जाणार नाही, तर मी सहकुटुंब सहपरिवार या ठिकाणी नारायणगडावरती येणाऱ्या बारा ऑक्टोबरला जाणार आहे. हे प्रत्येकाने या ठिकाणी ठरवलेलं आहे. आपण पाहिलं असेल रात्रीचे अकरा वाजलेत, पण तरी सुद्धा या ठिकाणी आमचे गरजवंत मराठ्याची लेकरं या मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी आहेत. काही जणांचे पोटं दुखत असतील तर तुमचे सबसेल पोटं दुखू द्यात, परंतु हे गरजवंत मराठे आहेत, शेवटपर्यंत मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम मराठा भावांना आणि बहिणींना विनंती आहे, भावांनो, रात्रीचं बारा वाजू द्या, एक वाजू द्या, पण गावागावामध्ये जा, घर न घर पिंजून काढा आणि प्रत्येकाला सांगा की आपल्या बा-, आपल्याला बारा ऑक्टोबरला नारायणगडावरती जावंच लागतं. ही जनजागृती आपल्याला कायम ठेवायची आहे, कारण आपले दादा आपल्यासाठी सतरा सतरा अठरा अठरा दिवस जर या ठिकाणी उपाशी राहू शकतात तर आपल्याला दादानी एक हाक दिली आहे आणि आपल्याला न जाणं म्हणजे एक चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे आपण सर्वांनी निश्चय केलेलाच आहे, परंतु आणखीन पुन्हा एकदा दृढ निश्चय करायचा आहे आणि जास्तीत जास्त संख्येनं आपल्याला नारायणगडावरती येणाऱ्या बारा ऑक्टोबरला या ठिकाणी जायचंय. तूर्त तसा थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ.
एक मराठा, एक मराठा.
धन्यवाद. हे स्टॉप करा.